जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोख रोग बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी महाराज याची महाराजाची आषाढी वारी सोळा दोन हजार चोवीस तर याच्या संदर्भात सहा जुलैला सातारा जिल्ह्यामध्ये वाडीचे आगमन होणार आहे आणि त्याच्यानंतर सात तारीखला लोणांमध्ये सहा आणि सात हा दोन दिवशी लोणंमध्ये मुकाम असणार त्याच्यानंतर आठ तारीखला तरळगावमध्ये मुकाम असणार नऊ तारीखला फलटणमध्ये मुक्काम दहा तारीखला ते बडमध्ये मुक्काम करतील आणि त्याच्यानंतर अकरा तारीखला सोलापूरमध्ये जातील तर याच्याबद्दल प्रशासनाने जे काही तयारी करणे आवश्यक आहे ते संपूर्ण तयारी प्रशासनाद्वारे आता करण्यात आलेली आहे याच्यासाठी मागचे दोन महिन्यामध्ये चार मिटिंग झालेली आहे मागचे एक वर्षामध्ये आपण जवळपास प्रत्येक महिने जे आपले वाजीचे जे काही प्रतिनिधी आहेत ते आमच्याकडे येतात आणि त्याचे बरेचसे प्रश्न असतात त्या प्रश्नी आम्ही बऱ्यापेक ऐंशी नव्हे टक्के सोर्ट केलेली केलेले प्रत्येक दोन महिन्याला मिटिंग घेऊन तयारी जी शासनाच्या तर्फे आता झालेली आहे त्याच्यामध्ये जे स्थल आहे ज्या ठिकाणी ते मुकाम पडतात तिथे सगळ्या सुव्यवस्था करणे तिथे मंडप टाकणे त्या ठिकाणी खड्डे साईड पट्टे त्यांना दुरुस्त करणे पालखीच्या ठिकाणी ते स्ट्रक्चर ऑडिट करून घेणे हा सर्व तयारी आपण केलेली या आहे यावेळी आपण अठराशे फिफ्ती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत मागचे वर्षी पंधराशे शौचालय होते यावेळी आपण अठराशे कृती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याची स्वच्छतासाठी तीनशे लोकांची टीम देणार आहोत जेणेकरून प्रत्येक दिवशी कमीत कमी चार पाच वेळी त्या कृती शौचालयाची स्वच्छता करतील आणि आपल्या वाडीमध्ये जे काही श्रद्धालू येतील त्या सर्वांना चांगल्या पद्धतीने ते शौचालय स्वच्छ स्वच्छ करून देऊन याशिवाय तात्पुरते पालखी मार्गावर सदतीस ठिकाणी आपण स जवळपास चौहात्तर मुद मुली उभा उभा केलेली आहे तर ती ॲडिशनल सोयी यावेळी आपण उभा करून देतो आहे महिलांसाठी स्नान घरा बारा ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि चोवीस बंदीस महिला स्नान घेण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे तात्पुरते निवारा केंद्रसुद्धा आपण पालखीच्या मार्गावर पडेगाव तरडगाव बडड़ बिड़नी काफड़ाँव कोव शिरो राजूरी निंभोरे पिंपरत निल वड़जल कालज जाधववाड़ी अच्छे अपन व्यवस्था के लिए पीना चीन के जो सोर्स है स्रोत है, है तसे तीन से बाईस जीर चौथे बोरवर नौ सार्वजनिक ठिकाणी से पानीपाकि अ चारशे पांच ठिकाणी वाड़ी पानीपुर के अपने सोर्सेस आइडेंटिफाई के लिए जवरपास साढ़े तीन हज़ार टँकर बनण्याची क्षमता हा सर्व सोर्सेसची आहे